मंडळी, कोल्हापूर म्हटलं की आठवतात ते पहिले शाहू महाराज आणि नंतर मग चवदार असणारा तांबडा पांढरा रस्सा, ऊस, ऊसाची गुराळे, बारमाही वाहणाऱ्या नद्या, चौफेर पसरलेली हिरवळ, अंबाबाईचे मंदिर, ज्योतिबाचा डोंगर, गणपती उत्सव आणि खास kolhapuri chappal व रांगडेपणात ही आपुलकी असणारी कोल्हापुरी भाषा. स्वतःसोबत पाहुण्या रावळ्यांची खाण्यापिण्याची मजबूत चंगळ करणारं कोल्हापूर पश्चिम महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील मुंबई पुण्यानंतरचं एक सक्षम शहर आणि जिल्हा सुद्धा आहे. आता याच कोल्हापुरात मंडळी तशी श्रीमंत लोकांची पण कमी नाहीये बरं का. मंडळी, कोल्हापुरातील या श्रीमंत व्यक्ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, कोल्हापूरचा विषय आहे म्हटल्यावर श्रीमंतांच्या यादीत पहिलं नाव कुणाचं घ्यावं असं वाटत असताना सुरुवातीला शाहू महाराजांपासून सुरुवात होते. कोल्हापूरच्या गादीचे वारसदार म्हणून श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्याकडे पाहिले जातं. राजघराणं जरी असलं तरी त्यांचे आजही कोल्हापूरकरांशी जिव्हाळ्याचे संबंध आहेत. कोल्हापूरकर ही या गादीचा मान राखून आहेत. आज शाहू महाराजांचे घराणे राजकारणात सुद्धा आहे. उच्च शिक्षित असणारे श्रीमंत शाहू छत्रपती महाराज हे एकोणीसशे पंच्याण्णवला राजकारणात आले. त्यांनी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अशा पक्षातून काम केलं असलं तरी वारसा परंपरेने आलेली त्यांची संपत्ती सुद्धा ही भरपूर आहे. नुकत्याच झालेल्या खासदारकीच्या निवडणुकीत त्यांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या पत्रात त्यांची संपत्ती ही एकूण दोनशे सत्त्याण्णव कोटी अडतीस लाख आठ हजार असल्याचं बोललं जातं. यासोबतच त्यांच्या पत्नी याज्ञसेनी राजे यांच्या नावावर सतरा कोटी पस्तीस लाख आणि तेहतीस कोटी एकाहत्तर लाखाची जंगम व स्थावर मालमत्ता आहे. तसेच त्यांच्याकडील व्हिंटेज कारची एकूण किंमत ही सहा कोटी आहे. यासोबतच पत्नीच्या नावे सात कोटीची जमीन आहे. अर्थात या जरी निवडणूक आयोगाला दिलेल्या पत्रातील ही संपत्ती असली तरी शाहू महाराज यांच्याकडे याहून जास्त रक्कम असल्याचं बोललं जातं, जी अब्ज रुपयात आहे अशी चर्चा कोल्हापुरी जनतेत असते. अर्थात राजघराणं असलं तरी शाहू महाराज व संभाजी महाराज हे कायम लोकांच्यात राहून त्यांचे प्रश्न तसेच विविध आंदोलनात भाग घेऊन समस्या सोडवण्यात नेहमी ते तत्पर असतात. मंडळी, या पुढचं नाव आहे ते म्हणजे माजी मंत्री आणि कोल्हापूरसह महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेलं एक नाव, ते म्हणजे श्री सतेज उर्फ बंटी पाटील. बंटी पाटील व कोल्हापूरकर यांच्यात एक अनोखं नातं आहे, कारण डी वाय पाटील यांच्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात व कोल्हापूर जिल्ह्यातील राजकारणात एक वेगळी छाप त्यांनी कायम उमटवलेली आहे. यातच बंटी पाटील यांचे वडील श्री डी वाय पाटील यांनी उभारलेले कोल्हापूर, पुणे व मुंबई येथील डी वाय पाटील शैक्षणिक संकुल हे महाराष्ट्रासह भारतातील तसेच परदेशातील विद्यार्थ्यांसाठी सुद्धा उपलब्ध आहे. स्थानिक निवडणुका ते अगदी खासदारकीपर्यंत ते पुढं अगदी मंत्रिपदापर्यंत पाटील घराण्यात डी वाय पाटील यांच्यानंतर बंटी पाटील व पुढे त्यांचे पुतणे ऋतुराज पाटील सुद्धा आता राजकारणात उतरलेले आहेत. यातच डी वाय पाटील हे बिहारचे राज्यपाल सुद्धा होते. डी वाय पाटील व सतेज तसंच एकूण पाटील कुटुंबियांचे चौदा महाविद्यालय आहेत व ती वेळोवेळी वाढतच आहेत. कितीतरी शाळा तसेच आंतरराष्ट्रीय विद्यापीठ सुद्धा त्यांनी तयार केलेली आहेत. त्यांनी परदेशातही काही इंटरनॅशनल स्कूल चालू केले होते. यासोबत मुंबईतील नेरूळ येथे असलेले डी वाय पाटील स्टेडियम सुद्धा आहेच. तसेच ऊस कारखाने असतील किंवा गोकुळ सारखी संस्था इथे सुद्धा पाटील घराण्याची ताकद ही आपल्याला पाहायला मिळते. यामुळे सतेज उर्फ बंटी पाटील व कुटुंबियांची एकूण संपत्ती अब्जावधीमध्ये आहे. मात्र आज सुद्धा कार्यकर्त्यांच्या एका हाकेला ओ देणारे बंटी पाटील व त्यांचे एकूण कुटुंबीय कोल्हापूरच्या राजकारण, समाजकारण, खेळ व सांस्कृतिक यासारख्या प्रकारात कायम पुढं असतं. यामुळे त्यांची श्रीमंतीची व्याख्या ही लोकांसोबत राहण्याची व त्यांच्या अडीअडचणीत उभे राहण्याची सुद्धा असते.
हे त्यांनी अनेकदा दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे कोल्हापुरातील श्रीमंतांच्या यादीत बंटी पाटील व कुटुंबीय हे नाव नाही आलं तर तो फाऊल ठरेल. मंडळी, या पुढचं नाव आहे ते म्हणजे धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यांचं. मंडळी, मुन्ना महाडिक म्हणजेच धनंजय महाडिक हे नाव कोल्हापूर जिल्ह्याला नवं नाहीये. महादेव महाडिक यांचे पुतणे म्हणून ओळख असली तरी खरी ओळख ही त्यांची बंटी पाटील यांचे कोल्हापुरातील राजकीय कट्टर विरोधक म्हणून ही सुद्धा आहे. मुन्ना महाडिकांचे राजकारण हे कोल्हापूर जिल्ह्याभोवती असलं तरी आता ते राज्यसभेचे खासदार आहेत. त्यातच बंटी पाटील व मुन्ना महाडिक ही दोन नावे कोल्हापुरातील लोकांच्या तोंडी, मोबाईलवर व सोशल मीडियात चर्चेत असतात. एकीकडे बंटी पाटलांच्या शैक्षणिक संस्था, राजकारणातील पद, प्रतिष्ठा व सामाजिक तसेच गावागावातील राजकीय ताकद असताना महाडिक कुटुंबीय सुद्धा त्यांना चांगली फाईट देत असतात. राजकारणातील हार जीतचा दोलक भलेही कधी कुठे जास्त झुकतो तर कधी कुठे कमी, मात्र मुन्ना महाडिक सुद्धा कशात कमी नाहीयेत. कोल्हापुरी रांगडेपणा जसा महादेव महाडिक यांच्याकडे आहे तसा तो मुन्ना महाडिक यांच्याकडे सुद्धा आहे. यामुळे त्यांची राजकीय, शैक्षणिक तसेच सामाजिक ताकद सुद्धा ही चांगली आहे. नुकत्याच झालेल्या निवडणुका त्यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकात त्यांची संपत्ती पासष्ट कोटी असून त्यांच्याकडे किमती गाड्यासह अठरा वाहने आहेत. मात्र असं असलं तरी महाडिक कुटुंबाची राजकीय व्याप्ती असेल, सहकार क्षेत्र असेल, ऊस कारखाने किंवा गावागावात असणारी राजकीय ताकद असेल किंवा शैक्षणिक संस्था तसेच सामाजिक काम असेल, या सगळ्यात आपलं स्थान घट्टपणे रोवून असणारे महाडिक कुटुंबीय सुद्धा अब्जपती असल्याच्या चर्चा लोकांच्यात असतात. त्यातच क्रिश महाडिकांचं सोशल मीडियात असणारं फॅन फॉलोईंग सुद्धा भरपूर आहे. त्यामुळे एकीकडे राजकारण, सहकार व शिक्षण क्षेत्रात असणारं महाडिक कुटुंबीय सोशल मीडिया सुद्धा अधूनमधून चांगलं चर्चेत असतं. मंडळी, कोल्हापूरच्या श्रीमंतांच्या यादीत पुढचं नाव आहे ते म्हणजे कोल्हापूरचा प्रसिद्ध ट्रान्सपोर्ट घाटगे पाटील यांचं. मंडळी, तुम्ही कोल्हापूर ते मुंबई तसं ऑल ओव्हर महाराष्ट्र असेल किंवा भारत, तुम्हाला घाटगे पाटील ट्रान्सपोर्ट असं ट्रकच्या टपाच्या समोर लिहिलेलं नाव कधी ना कधी दिसलंच असेल किंवा तुम्ही वाचलं सुद्धा असेल. पूर्वी लाल व चॉकलेटी कलरमध्ये असणारे घाटगे पाटलांच्या ट्रकांची जागा आता नव्या ट्रकांनी घेतलेली आहे. एक मराठी उद्योजक म्हणून घाटगे पाटील हे नाव कोल्हापूरसह महाराष्ट्रात सुद्धा आवर्जून घेतलं जातं. अर्थात फक्त ट्रान्सपोर्ट हा व्यवसाय त्यांचा नसून बाकीही बरेच उद्योग त्यांचे आहेत. कारण कोल्हापुरात जसं राजकीय व्यक्तींचे वलय लोकांमध्ये आहे तसं घाटगे पाटलांचं नाव सुद्धा उद्योगांसह शैक्षणिक क्षेत्र, राजकारणात आहे. यामुळे घाटगे पाटील हे नाव कोल्हापूरसह राज्यात चर्चिलं जातं. गाड्यांच्या, टायर कंपनीच्या, स्पेअर पार्टच्या डीलरशिप तसेच गाड्यांचे शोरूम असतील किंवा यासारखं बरंच काही, घाटगे पाटील यांनी असं कोणतं क्षेत्र ठेवलेलं नाहीये जिथे ते नसतील. एकोणीसशे अठ्ठावन्न साली घाटगे पाटील यांनी ट्रान्सपोर्ट कंपनी स्थापन केली, तेव्हा त्यांच्याकडे अकरा ट्रक होते. पुढे एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत त्यांच्याकडे तेव्हा एकशे नव्वद ट्रक झाले होते. त्यातील पंचेचाळीस ट्रक हे फक्त पार्सल सेवेला होते. यानंतर मग त्यांनी वाहन क्षेत्रातील गाड्यांचे पार्ट तसेच टायर व विविध गोष्टींची वितरण व्यवस्था त्यांच्याकडे आली. एकोणीसशे अठ्ठावन्नला घाटगे पाटलांकडे अकरा ट्रक होते, त्यावर एकोणीसशे एकाहत्तरला एकशे नव्वद ट्रक होऊन पुढे संपूर्ण भारतभर त्यांचे ट्रक हे धावू लागले व एक मराठी नाव या क्षेत्रात पुढे आलं. मात्र काही कारणाने नंतर घाटगे व पाटील कुटुंबीय व्यवसायातून वेगळे झाले आणि दोघांकडे व्यवसाय वाटून आले. मात्र तरी सुद्धा आजही लोक त्यांना घाटगे पाटील ग्रुप या नावाने ओळखत असतात. त्यांचे ट्रक आजही कित्येकांना जुन्या ट्रकांची आठवण करून देतात. पूर्वी एसटीतून अनेक जण न जाता ट्रकाला हात करून जायचे, तेव्हा घाटगे पाटलांचे ट्रक आवर्जून अशा लोकांना घेऊन जायचे.
आज घाडगे पाटील ट्रान्सपोर्ट, घाडगे लॉजिस्टिक, घाडगे पाटील कन्सल्टन्सी, घाडगे पाटील इंडस्ट्रियल ट्रकिंग यासोबतच माई Hyundai, my T V S, Chetan Motors, Mohan travels, Tej courier यासारख्या अनेक उद्योगातून कोल्हापूरचे घाडगे पाटील हे आपला ठसा उमटवत आहेत. त्यामुळे करोडोंची उलाढाल असणाऱ्या घाडगे पाटलांचे नाव कोल्हापूरच्या लिस्टमध्ये आवर्जून येतं. मंडळी, या पुढचं नाव आहे ते म्हणजे घोडावत ग्रुपचे संजय घोडावत. शून्यातून विश्व निर्माण करणारे उद्योगपती म्हणून संजय घोडावत यांचं नाव आज सुद्धा घेतलं जातं. त्यांनी संजय घोडावत फाउंडेशन जेव्हा स्थापन केलं तेव्हा त्यांनी समाजातील कितीतरी गरजूंना ही मदत केलेली आहे. यासोबतच Ghodawat agro, Ghodawat aviation, Ghodawat consumer product, Ghodawat energy, Ghodawat food, Ghodawat mining, Ghodawat realty, Ghodawat Softech, textiles, Sanjay Ghodawat university यासारख्या कितीतरी क्षेत्रात घोडावत यांनी आपले काम हे चालू ठेवलेले आहे. त्यांनी आंतरराष्ट्रीय शैक्षणिक संकुल तयार केलेले आहे. यासोबत विविध उद्योगांमधून त्यांनी येणाऱ्या प्रॉफिटमधून कितीतरी समाजसेवी कामे केलेली आहेत व ते अजूनही करत आहेत. विशेष म्हणजे कोल्हापूर व सांगली हा भाग पुराने वेढलेला असताना एकावन्न लाखाचा धनादेश त्यांनी शासनाकडे त्यावेळी दिला होता. यासोबतच केरळ व कर्नाटकात त्यांनी पूर परिस्थितीत सुद्धा हेलिकॉप्टरने अन्नपुरवठा केला होता. कोल्हापूर परिसरातील कितीतरी कामात त्यांनी मदत केलेली आहे. यामुळे कोल्हापुरातील विविध भागात त्यांचं नाव आज सुद्धा आदरानं घेतलं जातं. अनेक उद्योग यामुळे संजय घोडावत ही अब्जपती असल्याचं बोललं जातं. मात्र त्याहून जास्त महत्वाचं की त्यांचे सामाजिक काम सुद्धा तितकंच महत्वाचं ठरतं. मंडळी, या पुढचं नाव आहे ते म्हणजे पुढारीचे प्रतापसिंह जाधव. मंडळी, पुढारी पेपर महाराष्ट्रात कोणाला माहीत नसेल असा माणूस विरळाच म्हणावा लागेल. आणि याच पुढारीचे प्रमुख श्री प्रतापसिंह जाधव हे कोल्हापुरातील आहेत. त्यामुळे कोल्हापुरातील लोकांना आज ही डिजिटल युगात सकाळी वाचण्यासाठी पहिला पुढारीच लागतो. मात्र या पुढारीचा प्रवास सोपा नव्हता. पद्मश्री डॉक्टर ग गो जाधव यांनी पुढारीला ओळख दिली. यामुळे आज पुढारी पेपर हा प्रतापसिंह जाधव आणि त्यांचा मुलगा योगेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रासह डिजिटल रूपात जगभर पोहोचलेला आहे. यामुळे प्रतापसिंह जाधव आणि योगेश जाधव यांनी कोल्हापूरचे नाव जगभर पोहोचवलं. यातच त्यांनी जवानांसाठी सुद्धा अनेक कामे केलेली आहेत. सियाचीन येथे त्यांनी बांधलेले एकमेव हॉस्पिटल आजही जवानांना भरपूर आधार देतं. समाजाचंही देणं लागतो या भावनेतून प्रतापसिंह जाधव यांनी भरपूर कामे केलेली आहेत. त्यामुळे कोल्हापूरच्या श्रीमंतांच्या यादीत पुढारीकार प्रतापसिंह जाधवांचं नाव येत असलं तरी त्यांचे सामाजिक काम या सगळ्याहून जास्त असल्याचं बोललं जातं. मंडळी, या पुढचं नाव आहे ते म्हणजे कोल्हापूरची अजून एक ट्रॅव्हल एजन्सी, ती म्हणजे कोंडुस्कर ट्रॅव्हल्स. मंडळी, जेव्हा मुंबईसारख्या शहरात जेव्हा वीस तीस वर्षापूर्वी ट्रॅव्हलचे जाळे होते, विविध भागातून मुंबईला ट्रॅव्हल जायच्या, तेव्हा हीच गरज ओळखून प्रभाकर कोंडुस्कर यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवला कोंडुस्कर ट्रॅव्हल्स कंपनी स्थापन केली. कोंडुस्करांचे वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा मुंबई पुणे सोडून कुठेच वोल्वो बसेस नव्हत्या तेव्हा त्यांनी धाडस करून कोल्हापुरात पहिल्यांदा वोल्वो बस आणल्या. तसेच आधुनिक सुविधा उपलब्ध असणाऱ्या बसही आणल्या. यामुळे त्यांचं नाव चर्चेला जाऊ लागलं. मुंबई, पुणे, गोवा, कर्नाटक व अजून काही भागात कोंडुस्करांच्या ट्रॅव्हल्स या आजही प्रवाशांच्या सेवेसाठी हजर असतात. कोल्हापूरकर ही अनेकदा कुठं जायचं म्हणलं की कोंडुस्करचं बुकिंग करतात. यामुळे अजून एका मराठी माणसाच्या मुंबईतल्या बाकीच्या लॅविश ट्रॅव्हलच्या रांगेत कोंडुस्करांच्याही लॅविश व अत्याधुनिक ऑप्शनने युक्त ट्रॅव्हल्स उभ्या राहायला लागल्या. यामुळे कोल्हापूरच्या श्रीमंतांच्या यादीत कोंडुस्करांचाही नंबर आवर्जून लागतो.
मंडळी, या पुढचं नाव आहे ते एका कोल्हापूरसह महाराष्ट्रभर प्रसिद्ध असणाऱ्या आंबा भडंगचे मालक जग्गू मुल्ल्या आणि प्रकाश मुल्ल्या यांचं. मंडळी, कोल्हापूर जिल्ह्यातील हायवेला लागूनच कोल्हापूरपासून जवळच जयसिंगपूर नावाचे एक गाव आहे. छत्रपती शाहू महाराजांनी वसवलेले हे गाव आज निमशहरी भाग झालेला आहे. इथं अनेक जण आज राहत असले तरी हे गाव आधी कमी लोकसंख्येचं होतं. एकोणीसशे त्रेसष्ट साली जयसिंगपुरात उडपीहून एक कुटुंब स्थलांतरित झालं. त्याचे नाव जगू मुल्ल्या. तेव्हा त्यांनी तिथे एक छोटंसं हॉटेल एकोणीसशे त्रेसष्टला चालू केलं. तेव्हा त्यांच्या हॉटेलच्या नाश्त्यात एक मेनू होता, तो म्हणजे भडंगचा. सुरुवातीला तेव्हा ते पेपरमध्ये भडंग बांधून द्यायचे. मात्र ते भडंग देताना ते फोडणी देऊन वरून कांदा, थोडी चटणी, लिंबू व कोथिंबीर सुद्धा द्यायचे. यामुळे ते टेस्टी लागायचं. तिखट थोडं असलं तरी चव सुद्धा चांगली लागते. यामुळे कोल्हापूरकर तिखटाला व चवीला मागं कसं सरतील? आणि हळूहळू ते भडंग प्रसिद्ध होऊ लागलं. पुढे त्यांनी चव मेंटेन ठेवली आणि भडंग अजून फेमस झालं. पुढे मूल्यांची दुसरी पिढी सुद्धा यात आली. त्यामुळे कामाने वेग अधिक पकडला व दोन हजार सालापर्यंत ते कागदात भडंग बांधून द्यायचे. त्याऐवजी त्यांनी पॅकेजिंगमध्ये भडंग देण्याचं ठरवलं. त्यामुळे तर विक्री अजून वाढली आणि आंबा भडंग व जय आंबा भडंग असे दोन ब्रँड त्यांनी तयार केले. आज मंडळी हे भडंग भारतातच नव्हे तर बारा देशांमध्ये पोहोचलेलं आहे. यामुळे आता प्रकाश मुल्ल्या सुद्धा कोल्हापूरच्या श्रीमंतांच्या यादीत येत आहेत. करोडोचा टर्नओव्हर असणाऱ्या आंबा भडंगची मागणी वाढते आहे. त्यामुळे कोल्हापूरचे नाव सुद्धा यामुळे जगभर पोहोचलंय. मंडळी, या पुढचं नाव आहे ते म्हणजे कोल्हापूरसह महाराष्ट्रातील प्रसिद्ध चकोते बेकरीचे मालक अण्णासाहेब चकोते यांचं. मंडळी, एकोणीसशे एक्क्याण्णव साली कोल्हापुरातील नांदणी येथे अण्णासाहेब चकोते यांनी बेकरी प्रॉडक्ट्स बनवण्यासाठी सुरुवातीला विटांच्या ओव्हनने बेकरी प्रॉडक्ट्स बनवायला सुरुवात केली. सुरुवातीला साध्या पद्धतीने सुरू झालेला हा व्यवसाय पुढे अण्णासाहेब चकोते यांनी आधुनिक करण्याचा ठरवला. यासाठी ते मलेशिया, सिंगापूर, ऑस्ट्रेलिया व बाकी काही देशात बेकरी प्रॉडक्ट्स कसे बनतात ते पाहायला गेले होते. तेथून आल्यावर त्यांनी आधुनिक मशीनच्या साहाय्याने बेकरी प्रॉडक्ट्स बनवले. नव्या यंत्रणेमुळे त्यांचा दिवसाला जास्त माल तयार होऊ लागला. यामुळे कोल्हापूरसह महाराष्ट्रातून त्यांना मागणी जास्त वाढली. यामुळे मोठा प्लांट त्यांनी उभारला. आज महाराष्ट्रासह सर्व जिल्ह्यात त्यांचा माल पोहोचतोय. दिवसाला वीस ते बावीस टन टोस्ट व बाकी प्रॉडक्ट्स ही टनामध्ये तयार होत आहेत. यामुळे अण्णासाहेब चकोते यांनी अनेकांना रोजगार दिलाच, मात्र कोल्हापूरच्या श्रीमंतांच्या यादीत त्यांचंही नाव आता आवर्जून जोडलं जात आहे. मात्र इतकं असूनही अण्णासाहेब चकोते आज सुद्धा याच कामात नवीन काय करू शकतो यावर काम करत राहतात. यामुळे चकोतेंचे बेकरी प्रॉडक्ट्स हे महाराष्ट्रासह जगभर पसरलेले आहेत. मंडळी, कोल्हापुरातील या श्रीमंतांच्या यादीत अजून एक नाव आहे ते म्हणजे वारणा समूहाचे मुख्य तसेच माजी मंत्री विनयजी तात्यासाहेब कोरे सावकर यांचं. मंडळी, वारणा उद्योग समूह तसेच वारणा श्रीखंड तसेच वारणा लस्सी किंवा वारणा समूहाचे कितीतरी प्रॉडक्ट्स आज कोल्हापूरसह पुणे, मुंबई व बाकी जिल्ह्यात पोहोचलेले आहेत. त्याचं श्रेय हे तात्यासाहेब कोरे यांच्यासह विनयजी कोरे यांना सुद्धा जातं. राजकारण्यांनी फक्त राजकारण न करता लोकांना रोजगार देऊन त्यावर काम करत राहणे व शेतीविषयक पूरक गोष्टी निर्माण करून त्यातून दुग्धजन्य प्रॉडक्ट बनवून मतदारसंघासह मतदारसंघाच्या बाहेरील लोकांनाही काम देणे हे विनय कोरेंनी करून दाखवलं.
श्री तात्यासाहेब कोरे यांनी वारणा समूह तयार करून त्याची सुरुवात केली आणि विनय कोरेंनी त्याला आधुनिक रूप देत त्यावर मोठं काम केलं. यामुळे फक्त राजकारणापुरतेच मर्यादित न राहता लोकांच्या सेवेसाठी या उपक्रमांच्या माध्यमातून रोजगार निर्मिती तसेच आपला मतदारसंघ कसा चांगला राहील याची काळजी कोरे कुटुंबियांनी घेतली. यामुळे साखर कारखाना असेल, वारणा दूध असेल किंवा दुग्धजन्य पदार्थ असतील किंवा महिलांसाठी सुद्धा त्यांनी स्थापन केलेल्या वारणा महिला उद्योग तसेच वारणा भगिनी मंडळ असेल, तसेच कुस्तीगिरांसाठी वारणा व्यायाम मंदिर असेल किंवा नर्सिंग विद्यालय असेल, यामार्फत त्यांनी समाजातील कोणताच घटक त्यांनी प्रवाहात आणण्यापासून ठेवलेला नाहीये. शाळा कॉलेजेसच्या माध्यमातून सुद्धा विनय कोरे यांचे नाव चर्चिलं जातं. वारणा समूहाच्या माध्यमातून प्रचंड मोठं काम विनय कोरे यांनी करून ठेवलेलं आहे. यातच त्यांचा स्वतःचा जनसुराज्य पक्ष तसेच ऊस कारखाने व सहकार क्षेत्रातील एकूण त्यांचा वावर यामुळे कोल्हापूरच्या श्रीमंतांच्या यादीत विनय कोरेंचं नाव हे आवर्जून येतं. मात्र मंडळी, सतेज उर्फ बंटी पाटील असतील, धनंजय महाडिक असतील किंवा विनयजी कोरे असतील, कोल्हापूरच्या श्रीमंतांच्या यादीत हे राजकारणी असले तरी त्यांची समाज उपयोगी कामे ही कितीतरी पटीने जास्त आहेत असं बोललं जातं. भलेही त्यांच्या राजकीय भूमिका वेगळ्या असल्या तरी कोल्हापूरमध्ये ही तीन नावे आज सुद्धा त्यांच्या कामामुळे ही ओळखली जातात. आणि कोल्हापूर फक्त तांबडा पांढरा रश्श्यातच न ठेवता आंबा भडंगने जगभर कोल्हापूरचे पोहोचवलेले नाव यामागे जग्गू व प्रकाश मूल्यांचे योगदान आजही आहे. यासोबतच ट्रक व ट्रॅव्हल्सच्या व्यवसायात नाव करणारे घाडगे पाटील व कोंडुस्कर ट्रॅव्हल्स ही दोन नावे सुद्धा कोल्हापूरला पुढे नेत आहेत. इकडे मीडिया क्षेत्रात सुद्धा कोल्हापूरचे प्रतापसिंह जाधव आणि योगेश जाधव यांनी कोल्हापूरला पुढारीच्या माध्यमातून पुढे नेलेलं आहे. घोडावत ग्रुपचे संजय घोडावत हे सुद्धा त्यांच्या कामातून सतत कोल्हापूरमध्ये चर्चेत असतात. यातच छत्रपती शाहू महाराजांची गादी कोल्हापुरात असल्याने त्यांचे नाव सुद्धा या लिस्टमध्ये असलं तरी कोल्हापुरातील श्रीमंत व्यक्ती या लिस्टमध्ये मंडळी वरील सर्व लोकांची नावे मग भले त्यात पैशाने श्रीमंत असली तरी त्याहून त्यांचे काम व लोकांस उपयोगी येणं हेही ओघानं आलंच. मंडळी, कोल्हापूर जिल्हा हा ऊसाचा, शेतीचा, खाद्य संस्कृतीचा तसेच उद्योग व राजकारणाचा, धार्मिकतेचा, समाजकारणाचा, खेळाचा केंद्रबिंदू म्हणून सुद्धा ओळखला जातो. त्यामुळे फक्त मुंबई पुणेच नाही तर कोल्हापूर सुद्धा श्रीमंतांच्या लिस्टमध्ये आता मागे नाहीये. अर्थात श्रीमंतीच्या व्याख्या या एका बाजूने पैशाच्या बाजूने जरी असल्या तरी दुसरी बाजू तुम्ही लोकांसाठी किती उपयोगी पडता ही सुद्धा आहेच. त्यामुळे कोल्हापुरातील हे सर्व लोक उद्योग, राजकारण व समाजकारणासह लोकांच्या उपयोगी येत असतात, हेही महत्वाचं. मंडळी, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.